गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्ञानेशो भगवान विष्णू निवृत्ती भगवान हरा, सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. विद्येची देवता माता सरस्वतीला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. सूर्याप्रमाणे तेजस्वी व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे आमचे शिक्षक व चांदण्यांप्रमाणे चमकणारा माझ्या मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. मी पार्थ रुपेशराव पोटफोडे, वर्ग चौथा मध्ये मी शिकतो. आज 1 ऑगस्ट, लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी. याबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरीतील चिखली या गावी झाला. त्यांचे खरे नाव केशव होते. बाळ हे त्यांचे टोपण नाव होते. वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वताबाई होते. लहानपणापासूनच टिळक खूप हुशार होते. गणित हा त्यांचा आवडीचा विषय होता. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या वृत्तीप्रमाणेच त्यांचा सूर्यासारखा ते चमकू लागले होते. ते लहानपणापासूनच खूप हुशार होते. त्यांचा आवडता विषय गणित होता. त्यांना लहानपणापासूनच अन्यायाविरुद्ध चीड होती. त्यांची बंडखोर प्रवृत्ती व कणखरपणा लहानपणापासूनच दिसत होता. आज आपण मोठ्या उत्साहाने सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती साजरी करतो. यांची सुरुवात टिळकांनीच केली. सार्वजनिक उत्सवामुळे लोक एकत्र येतात, त्यांचे आपुलकी निर्माण होते, म्हणून हे उत्सव त्यांनी सुरू केले. मंत्र नवा आंदोलनाचा टिळकांनी जनतेला दिला. मंत्र नवा आंदोलनाचा टिळकांनी जनतेला दिला. सार्वजनिक उत्सवामुळे देश संघटित केला. सार्वजनिक उत्सवामुळे देश संघटित केला. मित्रांनो, इंग्रजांच्या अन्यायाविरुद्ध त्यांनी आवाज उचलविला. केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. अष्टपैलू व्यक्तिमत्व तुमचे, हाडाचे पत्रकार तुम्ही. अष्टपैलू व्यक्तिमत्व तुमचे, हाडाचे पत्रकार तुम्ही. ब्रिटिशांच्या साम्राज्यासाठी काळ ठरलात तुम्ही. ब्रिटिशांच्या साम्राज्यासाठी काळ ठरलात तुम्ही. मित्रांनो, टिळक जहालवादी होते. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी रक्त सांडावेच लागेल, नाही तर मिळालेल्या स्वातंत्र्याची किंमत राहणार नाही असे ते मानत.
जहाल विचारांची सरणी होती. मित्रांनो, जहाल विचारांची सरणी होती, लेखणी तलवार होती. जहाल विचारांची सरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. मित्रांनो, त्यांच्या कार्यामुळे लोकांनी त्यांना लोकमान्य अशी पदवी बहाल केली, तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी त्यांना आधुनिक भारताचा निर्माता असा गौरव केला. लोकमान्य झालास तुम्ही. मित्रांनो, लोकमान्य झालास तुम्ही भूत भविष्य आणि वर्तमानी, भूत भविष्य आणि वर्तमानी. तुमच्या देशप्रेमांच्या गोष्टी अजूनही इतिहासाच्या पानोपानी, अजूनही इतिहासाच्या पानोपानी. मित्रांनो, इंग्रजांनी त्यांना राजद्रोहाच्या आरोपाखाली 6 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा दिली. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. रचला ग्रंथ गीतारहस्य, रचला ग्रंथ गीतारहस्य, गीतेचे सार सांगितले तुम्ही. रचला ग्रंथ गीतारहस्य, गीतेचे सार सांगितले तुम्ही. महान भारतीय संस्कृतीचा, महान भारतीय संस्कृतीचा वारसा दिला तुम्ही, वारसा दिला तुम्ही. मित्रांनो, स्वातंत्र्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले होते. देशकार्य म्हणजेच देवकार्य हा विचार भारतीय समाजामध्ये रुजून दिला होता. लोकांनी त्यांना भारतीय समाजामध्ये रुजून दिला होता आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडून दिले. या भारत अनमोल रत्नाचे 1920 रोजी आजारपणामुळे निधन झाले. शेवटी एवढेच बोलेल, पदोपदी पसरून निखारे, पदोपदी पसरून निखारे आपल्याच हाती, होऊन या बेभाड धावले भारत मातेसाठी. कधी न थांबले विश्रांतीस्तव पाहिले न मागे. मित्रांनो, कधी न थांबले विश्रांतीस्तव पाहिले न मागे. संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे, संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.